नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाची सुरुवात आजपासून झाली आहे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही सायकल रॅली संपन्न झाली स्वच्छ सर्वेक्षण आणि माजी वसुंधरा अभियाना अंतर्गत ही सायकल रॅली संपन्न झाली नऊ फेब्रुवारी रोजी सांगली मिरज कोपवाड महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा होत आहे या निमित्ताने आज सांगलीत महापालिका अधिकारी कर्मचारी सामाजिक कार्यकर्ते पत्रकार तसेच सायकलपटू यांची सायकल रॅली संपन्न झाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त विजय यादव यांच्या उपस्थितीत या सायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली विश्रामबाग येथून सुरू झालेले या सायकल रॅलीची सांगता महापालिका मुख्यालयात करण्यात आली आहे या सायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं अधिकारी कर्मचारी सायकलपटू यांनी सहभाग घेतला होता या सायकल रॅली सहाय्यक आयुक्त आकाश डोएफडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण अग्निशमन अधिकारी सुनील माळी जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुर्णे प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते उद्यान अधीक्षक गिरीश पाठक जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला सचिन सागावकर महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांच्यासहित विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी पत्रकार सायकलपटू उपस्थित होते महापालिकेचे क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी या सायकल रॅलीचं सा आयोजन केलं होतं लोकसंदेश न्यूज जिल्हा प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट